दिनांक 6 जुलै 2025 गुळंचवाडी ते बांगरवाडी गुप्त विठोबा मंदिर पांडुरंगाच्या दर्शनासाठी श्री मळगंगा पायी दिंडी सोहळा गेले 50 वर्षांपासून हा दिंडी सोहळा जात आहे. अलीकडच्या काळात भजन पूजन रथ व भजन पूजनाचा जयघोषात हा सोहळा होत असतो. हरिभक्त परायण काशीनाथ बुवा गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी जात असून त्यामध्ये श्री शयनेश्वर प्रासादिक भजन मंडळ सामील होत असते. या भजनातील सहकारी प्रामुख्याने विनेकरी लक्ष्मण बुवा भांबेरे व सुदाम बुवा कर्डिले, वादक दिनेश महाराज भागवत, गायक गौरव कर्डिले, बाबाजी डोंगरे, जालिंदर गुंजाळ, चोपदार रामदास औटी, दिगंबर गुंजाळ व तुळशी वृंदावन भागुबाई गुंजाळ, सुप्रियाताई गुंजाळ, पूजाताई कर्डिले तसेच आदी वारकरी उत्साहाने सहभाग घेतात. कॅमेरामन राजू गुंजाळसह भरत मोरे, गुळंचवाडी.
चला पटा पटा पटा.
याचं नाव टाकून द्या बघ मामा.
चला चला.
याचं नाव टाकून द्या व्हिडिओला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
काय नाही
विठ्ठल.
तो आपण व्यवस्थितरित्या घ्यावी अशी आग्रहाची विनंती. आणि त्याचप्रमाणे या बांगर परिवाराचं, पिचारे परिवाराचं मळगंगा पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. अनेक वर्षापासून आपण जात आहोत, परंतु चालू वर्षी आपण या परिसरातून जात आहोत आणि या परिसरातून जात असताना अनेक भाविकांनी विकास बांगर असेल, त्याचप्रमाणे सत्य हॉटेलचे मालक आपले भांबेरे परिवार असेल, आनंद भांबेरे असतील, त्याचप्रमाणे नामदेव रामभाऊ आवटी असतील, राहुल रमेश आवटी असतील, सदाशिव विष्णू बांगर असतील, या सर्व मंडळींनी आपल्याला या परिसरामध्ये चांगली चहा पाण्याची व फराळाची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मळगंगा पायी दिंडी सोहळ्यातर्फे सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. हॅलो, या ठिकाणी आपली जी मळगंगा पायदिंडी सोहळा दर्शना पांडुरंग रायांच्या दर्शनाला चालली जी आहे, त्या दिंडी सोहळ्यासाठी अनेक भाविकांनी आज सकाळपासून मळगंगा देवीच्या मंदिरापासून प्रस्थान झाल्यापासून आतापर्यंत अनेक भाविकांनी आपल्याला नाश्ता चहा पाणी देत आहे. त्यामध्ये या ठिकाणी बांगरवाडी या गावातील नामदेव रामभाऊ आवटी आणि त्यांची धर्मपत्नी हिराबाई यांनी आपल्या वारकऱ्यांसाठी राजगिऱ्याचे लाडूचा फराळाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि ते करीत असताना नामदेवराव आवटी यांनी आपल्याला 101 रुपयाची या ठिकाणी यथाशक्ती यांना देणगी दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरे सहकारी मित्र राहुल रमेश आवटी यांनी महादेवापाशी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे तुमचे आमचे सर्वांचे सहकारी मित्र सदाशिव नसनू बांगर यांनी देखील सुद्धा या ठिकाणी आपल्याला 501 रुपयाची देणगी दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांची पत्नी मीनाबाई सदाशिव बांगर या उभयतांनी 501 रुपयाची देणगी दिलेली आहे. या बांगर आणि आवटी परिवाराचं मळगंगा पायदिंडी सोहळ्यातर्फे सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांनी लाईनी चालायचंय. आता थोडक्यात 1 किलोमीटरच्या अंतरावर खिचडीचा महाप्रसाद आहे, तरी कृपया लाईनी चालायचे, महिलांनी पाठीमागे चालायचे आणि चला पुरुष मंडळी, भजनी मंडळींनी पुढे चालायचे. आणि त्या बांगर आवटी परिवाराचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हॅलो, हॅलो, या ठिकाणी गार्गी अध्यक्ष मालक सावकार शेठ सोपन मंगला यांनी 4 दिवसापूर्वी आपली दिंडी गावावरून जात असताना चहा पाण्याचा कृपा म्हणून त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी चहा पाणी अनेक ठिकाणी आहे. तरी कृपया त्यांनी या ठिकाणी वारकऱ्यांना चिवड्याचा महाप्रसाद या ठिकाणी दिलेला आहे. पायदिंडी सोबतच्या वतीनं त्यांना श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. कृपया त्यांनी
देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी.
तुझा बाळताना कृष्ण गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे वसुदेवाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा. कृष्ण तुझा बाळताना, कृष्ण काना, गोकुळात घाली धिंगाणा. कृष्ण तुझा बाळताना, कृष्ण काना, गोकुळात घाली धिंगाणा.
गाड्या बंद करा.
देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये, देखी लागे माये यमुनेच्या तीरी.
हॅलो, या ठिकाणी लाडके अध्यक्ष मालक सावकार शेठ सोपान मुंगला यांनी 4 दिवसापूर्वी आपली दिंडी गावावरून येत असताना चहा पाण्याचा कृपा म्हणून त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी चहा पाणी अनेक ठिकाणी आहे. तरी कृपया त्यांनी या ठिकाणी वारकऱ्यांना चिवड्याचा महाप्रसाद या ठिकाणी दिलेला आहे. पायदिंडी सोबतच्या वतीनं त्यांना श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. कृपया त्यांनी.